नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 3 जानेवारी 2026 वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत पौष पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं एक आगळेवेगळे महत्त्व आहे, पण नवीन वर्षाची सुरुवात ज्या पौर्णिमेने होते ती म्हणजे पौष पौर्णिमा. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असेही म्हणतात. महाराष्ट्रात हा दिवस कुलधर्म आणि कुलाचारासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. देवी भागवतनुसार पृथ्वीवर एकदा भीषण दुष्काळ पडला होता. सर्व जीव अन्नाविना व्याकुळ झाले होते. तेव्हा भक्तांच्या हाकेला ओ देऊन देवीने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या पालेभाज्या उत्पन्न केल्या आणि सृष्टीचे पोषण केले, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. आणि या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी शाकंभरी नवरात्रीची देखील समाप्ती होत असते. तसेच शाकंभरी देवी ही अनेक मराठी कुटुंबाची कुलदेवता सुद्धा आहे, म्हणून या दिवशी कुलदेवतेची उपासना केली जाते. तसेच या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य देखील दाखवला जातो. वर्षाच्या सुरुवातीला सुख समृद्धी मिळावी म्हणून अनेक घरांमध्ये या दिवशी सत्यनारायण पूजा देखील केली जाते. धार्मिक दृष्टीने पौष पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शनिवार पौष पौर्णिमा, तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व दुःख समस्या अडचणीतून मार्ग मिळेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य 24 तासात नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला करायचा आहे. उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने न चुकता हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उद्या पौर्णिमेला तुम्ही एक वेळ काहीच नाही केले तरीही चालेल, परंतु जो उपाय मी सांगणार आहे तर तो नक्की करा. हा उपाय जर आपण उद्या शाकंभरी पौर्णिमेला केला तर आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत.
तसेच या नवीन वर्षामध्ये आपण अनेक संकल्पसुद्धा केले आहे की माझी ही इच्छा या वर्षामध्ये पूर्ण झाली पाहिजे किंवा माझं हे काम पूर्ण झालं पाहिजे, असे आपण अनेक संकल्प केले. काही अनेक इच्छा आपल्या आहेत आणि त्याच इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय तुम्हाला उद्या पौर्णिमेला करायचा आहे. प्रत्येकाला वाटतं की आपली प्रत्येक इच्छा ही पूर्ण व्हावी, यासाठी आपण प्रयत्न, कष्ट, मेहनत करत असतो. परंतु कधी कधी तुम्ही बघितलं असेल, आपण कितीही प्रयत्न केले, कितीही काबड कष्ट केले तरीही आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नाही, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. परंतु पौर्णिमा ही तिथी अशी आहे की या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात. आणि म्हणून आपण ही वस्तू गाईला खाऊ घातली तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही लक्ष्मीच्या कृपेने पूर्ण होईल. तसेच हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी ह्या दूर होतात, घरातील गरिबी, दरिद्रता ही देखील निघून जाते. तसेच आपल्या घरात जीवनात असणारे सर्व दुःख, समस्या, अडचणी या नष्ट होऊन आपल्याला प्रत्येक कामात यश मिळते, आपल्याला प्रत्येक अडचणीतून मार्ग मिळतो आणि देवी लक्ष्मी, भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल, हळद टाकून तुम्हाला स्नान करायचं. यामुळे आपल्याला पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य मिळतं, आपलं मन, आत्मा, शरीर हे शुद्ध आणि पवित्र होतं. यानंतर आपल्याला विधिवत आपल्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करा. जर तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती ऊसाच्या रसाने अभिषेक करा, यामुळे कर्जमुक्ती होते. आता हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर सांगितल्याप्रमाणे हा उपाय तुम्ही सकाळी केला तरीही चालेल, दुपारी करा किंवा संध्याकाळी करा, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 8 केळी घ्यायची आहेत. केळी ही पिकलेली जी पिवळ्या रंगाची असते तीच घ्या, कच्ची हिरवी केळी घेऊ नका. 8 तुम्हाला केळी घ्यायच्या आहेत आणि छोटे छोटे 8 गुळाचे खडे घ्यायचे आहेत. गुळाचे खडे आणि केळी एका ताटामध्ये ठेवायचे आहेत आणि हे ताट तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो आहे तर त्यासमोर तुम्हाला हा ज्याचा नैवेद्य जो आहे तर तो दाखवायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये जर भगवान विष्णूंचा फोटो, मूर्ती हे काहीच नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असतेच, त्यामुळे तिथे हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. तिथे बसून तुम्हाला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे माळ असेल तर माळेवरती तुम्ही हा जप केला तरीही चालेल, नसेल तर मग तुम्ही काउंट करून 108 वेळा या मंत्राचा जप करायचा.
यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, तुमच्या जीवनातील सर्व दुःख समस्या अडचणी या संपून जाण्यासाठी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहेत. यानंतर काय करायचं, त्या 8 केळींमधली 4 केळी तुम्हाला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत, 4 गुळाचे खडे काढून घ्यायचे आहेत, सोबत हळद कुंकू घ्यायचा आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे किंवा स्टीलचा कलश भरून घ्यायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. आता गाय तुमची स्वतःची असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुमच्या शेजारच्यांच्या घरी आहे किंवा तुमच्या दारावरती गाय येत असेल किंवा तुम्ही गोशाळेमध्ये गेले तरीही चालेल. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गाईला हळद कुंकू लावायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि हे 4 गुळाचे खडे आणि 4 केळी तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालायचे आहेत. आणि यानंतर गाईला स्पर्श करून तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि गाईला शक्य असेल तर 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा करणं शक्य नसेल तर किमान एक तरी प्रदक्षिणा तुम्हाला घालायची आहेत. असं म्हणतात की गाईला आपण एक प्रदक्षिणा घातली तर आपण एक पृथ्वी प्रदक्षिणा केली याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून गाईला प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि पुन्हा एकदा तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहेत. फक्त एवढा साधा आणि सोपा उपाय तुम्हाला उद्या शाकंभरी पौर्णिमेला करायचा आहे. करून बघा, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल, सोन्यासारखे दिवस येतील आणि दारिद्र्य हे फक्त 24 तासातच संपून जाईल. सर्व अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. कारण आपल्या हिंदू धर्मात गाईला गोमाता मानले जाते, कारण ती विश्वाची माता आहे, कामधेनू आणि लक्ष्मीचे रूप आहे, जिच्या शरीरामध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो, जी समृद्धी, पवित्रता आणि अमृताचे प्रतीक आहे. म्हणून या दिवशी तिची सेवा करून पूजा केल्याने सर्व देवतांची पूजा करण्यासारखे मानले जाते आणि हा उपाय केल्याने घरात धन समृद्धी जी आहे तर ती येत असते. आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो नक्की आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्या देवघरामध्ये जी तुम्ही 4 केळी आणि 4 गुळाचे खडे बाकी आहेत तर ते तुमच्या घरातील सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून खायचे आहेत. बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचे नाही, फक्त घरातल्या सदस्यांनी मिळून तो प्रसाद म्हणून जे आहे तर ते खायचं आहेत. आणि असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच तुमच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर तुम्हाला अन्नपूर्णा मातेची पूजा देखील उद्या नक्की करायची आहे, कारण अन्नपूर्णा माता ही देखील शाकंभरी देवीसारखीच अन्नधान्याची देवता मानली जाते. म्हणून आपल्या स्वयंपाकघराची पूजा करा. स्वयंपाकघरामध्ये जो गॅस शेगडी आहे तर तिथे हळदीने कुंकवाने स्वस्तिक काढा. तसेच तिथे त्या गॅस शेगडीची तुम्हाला पूजा करायची आहे. दोन्ही हात धरून अन्नपूर्णा देवीचं तुम्हाला स्मरण करायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये तुम्ही बसून अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण करू शकता. तर ह्या काही सेवा आहेत तर त्या आपल्याला उद्या शाकंभरी पौर्णिमेला करायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.